राम राम मंडळी. मंडळी, यमाई केसरी 2025 हे मैदान सकाळपासून पार पडतंय. या मैदानात मोठमोठे महारथी आले आले आहेत. त्याचबरोबर दशमी केसरी बकासूर सुद्धा आलेला आहे आणि त्याच्या दावणीचाच साम्राज्य 6300 हा सुद्धा आलेला आहे. तर साम्राज्य कोणत्या गटात पळाला? तर मित्रांनो, सकाळपासून सांगितलं जात होतं की बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठी चिठ्ठी निघालेल्या आहेत. त्यातीलच ही एक दुसरी चिठ्ठी 32व्या गटातील, कारण बकासूर तर 26व्या गटात पळाला आणि गटपास सुद्धा झालेला आहे सर्जासोबत. तर 32व्या गटातील ही ही चिठ्ठी, तर या चिठ्ठीवर साम्राज्य पळाला. पण मित्रांनो, या गटात पळत असताना गाडीला चांगलाच वेग लागला होता, पण निकालावर एका दुसऱ्या दुसऱ्या कोणत्या तरी गाडीने निकाल घेतला आणि साम्राज्याची ही गाडी 3 नंबरला उतरली. त्यामुळे साम्राज्याची गटाला हार झाले. तर मित्रांनो, आता पाहूया कमेंटद्वारे काही प्रश्न विचारले विचारले जात आहेत. तर त्यातील एक प्रश्न, प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा नाग्या आलाय का? तर मित्रांनो, हो, विठ्ठल नाना बोधकर यांचा नाग्या औंधच्या या यमाई केसरी मैदानात आलेला आहे आणि त्याच्यासोबत पायरा आहे नांदेड सिटी यांचा भारत. नाग्या आणि भारत हे हे आजच्या मैदानात पाहणार आहेत. त्याच पद्धतीनं दुसरा प्रश्न म्हणजे या मैदानात शेवटचा गट किती असणार आहे? तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला शेवटचा गट 54 पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर सेमी होतील. तर मित्रांनो, आजच्या या मैदानात एक नंबरचे मानकरी कोण होतील हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया बैलगाडा क्षेत्रातल्या नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.